आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण वृक्क रोग म्हणजे किडनी डिसीज यावर बोलणार आहोत. वृक्क रोग ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये मूत्रपिंडाचे कार्य योग्यरित्या होत नाही. मूत्रपिंड रक्तातील कचरा आणि अतिरिक्त पाणी फिल्टर करतात आणि लघवीच्या माध्यमातून ते शरीराबाहेर टाकले जातात. जेव्हा मूत्रपिंड हे काम योग्यरित्या करू शकत नाही तेव्हा रक्तातील कचऱ्याचे प्रमाण वाढते, ज्यामुळे अनेक आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. वृक्करोगाचे प्रकार. पहिला प्रकार आहे दीर्घकालीन मूत्रपिंड विकार, सी के डी. या प्रकारात मूत्रपिंडाचे कार्य हळूहळू कमी होते आणि ते अनेक वर्षापर्यंत टिकून राहू शकते. दुसरा प्रकार तीव्र मूत्रपिंड रोग. या प्रकारात मूत्रपिंडाचे कार्य अचानक आणि वेगाने कमी होते. आणि तिसरा प्रकार आहे पॉलिसिस्टिक किडनी रोग. या प्रकारात मूत्रपिंडामध्ये सिस्ट्स तयार होतात, ज्यामुळे मूत्रपिंडाचे कार्य बाधित होते. आता वृक्करोगाचे कारण कुठले आहेत? तर पहिलं कारण आहे उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर. उच्च रक्तदाबामुळे रक्तवाहिन्या आणि मूत्रपिंडाला नुकसान होऊ शकते. दुसरं कारण आहे मधुमेह, म्हणजे ज्याला डायबिटीस आहे त्याच्यामुळं मूत्रपिंडाच्या रक्तवाहिन्यांना नुकसान होऊ शकते. तिसरी गोष्ट आहे कुपोषण. कुपोषण आणि काही औषधं यामुळे मूत्रपिंडाचं नुकसान होऊ शकतं. चौथी गोष्ट आहे जन्मजात दोष, ज्याला आपण अनुवंशिक म्हणतो. काही लोकांना जन्मजात मूत्रपिंडाचे दोष असू शकतात. आणि पाचवं कारण आहे ते अज्ञात कारण आहे. काही वेळा मूत्रपिंडाचं नुकसान होण्याचं कारण सुद्धा डॉक्टरांना लक्षात येत नाही. वृक्करोगाची लक्षणं कुठली आहेत? तर पहिली गोष्ट, लघवीमध्ये बदल होतो, लघवीचं प्रमाण कमी होतं, लघवी करताना वेदना होते आणि लघवीमध्ये रक्त येते. दुसरी गोष्ट, शरीरात सूज येते, हातावर, पायावर, चेहऱ्यावर सूज दिसून येते. तिसरी गोष्ट, थकवा, सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. आणि चौथी गोष्ट, जीर्ण होणे आणि उलट्या, अन्नपचनास त्रास होणे. पाचवी गोष्ट, उच्च रक्तदाब. रक्तातील कचरा वाढत असल्याने रक्तदाब वाढतो. सहावी गोष्ट, त्वचेवर पुरळ येतात, त्वचेवर खवले उठतात आणि पुरळ येतात. आता यावर उप-, उपचार काय? पहिली गोष्ट म्हणजे औषधोपचार आहेत. रक्तदाब, मधुमेह समस्येवर औषधं घेणे. दुसरी गोष्ट डायलिसिस आहे, रक्तातील कचरा फिल्टर केला जातो. तिसरी गोष्ट मूत्रपिंड प्रत्यारोपण, म्हणजे दुसरं मूत्रपिंड बसवलं जाते.
आता याचं आपण काय लक्षात घेऊया, वृक्करोग ही एक गंभीर समस्या आहे जी अनेक आरोग्य समस्या निर्मू निर्माण करू शकते. त्यामुळे जर तुम्हाला वृक्करोगाची लक्षणे दिसत असतील तर डॉक्टरांना भेटणे आवश्यक आहे. वेळीच उपचार केल्यास मूत्रपिंडाचे नुकसान टाळता येते आणि आपलं जीवनमान सुधारता येते. वृक्करोगासाठी रंजनी, आनंद भैरवी, कोकिलम या रागाच्या सुरावटी ऐकतात. धन्यवाद.